त्याच्याबद्दल आपण
आजच्या परिस्थितीमध्ये जिथे जिथे आम्ही फिरतोय आणि फक्त भंडारा गोंदिया आजच्या परिस्थितीमध्ये जिथे जिथे आम्ही फिरतोय आणि फक्त भंडारा गोंदिया नव्हे पण इतर ठिकाणी वातावरण भारतीय जनता पार्टीच्या विरोधात झपाट्याने आता बदलत आहे. त्याचं कारण आहे की सामान्य नागरिक हे प्रश्न विचारतात की आम्हाला काय मिळालं? पाच वर्षात जे जे काही घोषणा मोदी साहेबांनी किंवा त्यांच्या सरकारने केली ते कुठेही म्हणजे लोकांना काही मिळालेला नाही. आता शेवटी शेवटी त्यांनी सहा हजार रुपये हेक्टरी ते म्हणाले आम्ही देऊ कास्तकारांना, ते पण आता जर तुम्ही खाली तुम्ही विचारलं तर पहिले दोन हजारची किस्त मिळाली नाही, ज्या काही थोडेफार लोकांना मिळाली ते पण बँकेत वापस म्हणजे क्रेडिट डेबिट होऊन ते म्हणजे झिरो झाला. त्यामुळे आताची परिस्थिती अशी आहे की लोक म्हणजे मोदीच्या जे काही घोषणा होत्या त्याच्याशी मोहभंग त्यांचा झालेला आहे. पंधरा लाख रुपये तर ठीक आहे, ते आधीच म्हटलं की जुमला आहे, अच्छे दिन तेही जुमला होता. आता कास्तकार शेतकरी जे वर्ग आहे खास करून या आमच्या भागात आम्ही पाहतो आणि इतर ठिकाणी पण पूर्ण भारतामध्ये त्यांना वाटतं की आम्हाला कुठलाही न्याय नाही. मोदी साहेब एका बाजूला म्हणतात मी कास्तकारांची म्हणजे जे आमदनी आहे ते दुप्पट करणार, पण इथे जे दोन हजार चौदा मध्ये पण जे भाव मिळत होते ते आज मिळत नाही आणि त्यामुळे आज जो वातावरण आहे एकदम त्यांच्या विरोधात होऊन राहिलेला. पीक विमाच्या आजपर्यंत एक पैसा मिळाला नाही गरीब माणसाला. आता ओबीसीची स्कॉलरशिप दोन वर्षापासून बंद आहे, एस सी एस टीची स्कॉलरशिप पण म्हणजे आता काही वेळेवर कोणाला अजून मिळालेली नाही. त्यामुळे एक सामान्य माणसाला असं वाटतं की सरकार माझी आहे का? आज तरुण जे वर्ग आहे मागच्या वेळी त्यांनी खूप म्हणजे मोदी सरकारला म्हणजे साथ दिला होता आणि त्यांना असं वाटत होतं की दोन कोटी रोजगार दरवर्षी तयार होईल, आम्हाला काम मिळेल, आमच्या भविष्य सुधरेल. पण आज दोन वर्षाच्या नंतर ही परिस्थिती अशी झालेली आहे की नोकरीच नाही. महाराष्ट्र सारखा एवढा मोठा राज्यामध्ये नोकर भरती एक नाही झाली मागील पाच वर्षामध्ये. आणि आता आमच्याकडे जसा बी एच ई एलचा कारखाना मोठा येत होता तोही गेला आमच्या कारखाना. म्हणजे अशा पद्धतीनं या सबंध विदर्भामध्ये म्हणा की महाराष्ट्रामध्ये म्हणा ग्रामीण भाग जे आहे तिथे लोक फार नाराज आहे आणि सामान्य गरीब माणूस आता त्यांच्या केरोसिन बंद झाला, त्यांचे अनाज कमी करून टाकलं, साखर बंद करून टाकली, हे छोटी छोटी गोष्ट आहे पण महत्वाची आहे कारण जनसामान्य याच्याशी जुडलेला आहे.